नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता ना 9 वाजले ते, आज गुरुवार आहे, त्यामुळं ना आज उपवास होता, जास्त काही स्वयंपाक नव्हता करायचा. वरदच्या पप्पांना डब्याला बटाट्याची भाजी दिली उपवासाची आणि Varadला शिरा दिला आहे. तर आता 9 वाजले, माझी भांडे वगैरे झालेत पण कपडे बाकी आहेत, तर मी ते ना नंतर दुपारी धुणार आहे. तर आता मला ना जायचे केंद्रात. तर आज गुरुवार पण आहे आणि सप्ताह पण चालू आहे स्वामींच्या पुण्यतिथीमुळे. प्रॉब्लेममुळं मला काही जमलं नाही पारायण वगैरे करायला, पण आजपासून ना मी प्रहर सेवेला जाणार आहे. तर काल मी फोन करून त्या ताईंना विचारलं की मी प्रहर सेवेला येऊ का, पहाटे येऊ की आत्ता येऊ? तर त्यांनी सांगितलं की 8:30 वाजता या. पण माझं 8:30 वाजता काय आवरलं नाही, Varad स्कूलमध्ये गेला आहे आणि आता Varadचं स्कूल सुटायच्या आधी मी प्रहर सेवा करते आणि Varadला परत आणायला पण जायला लागेल. चला तर मग आता मी ना प्रहर सेवेसाठी मंदिरात चालले, केंद्रात चालले. तर मग मी आता स्वामींसाठी ना शिरा पण बनवून घेतला आहे. तर Varadच्या पप्पांनी देवपूजा केलेली आहे आणि मी प्रसाद पण ठेवलेला आहे. तर आता मी निघते, खूप टाईम झाला आहे, 9 वाजले ते. चला तर मग आता केंद्रातच भेटूया. तर असा स्टीलच्या डब्यामध्ये ना मी शिरा चालवला आहे बनवून, याच्यात मस्त केळी पण टाकलेली आहे. तर आता हा केंद्रामध्ये घेऊन जाते शिरा. तब्येत माझी अजिबात बरी नाही, रात्रीच हॉस्पिटलमधून आले. तर आता गोळ्या काही खाल्ल्या नाही, कारण की मी अजून फक्त चहा पिली, नाश्ता वगैरे काही केला नाही. नाश्त्यानंतर त्या गोळ्या घ्यायच्या ते. तर आता मी ना जेव्हा येईल ना Varadला घेऊन तेव्हाच जेवण वगैरे करेल आणि मग नंतर गोळ्या घेईल. तर रात्री पण मला खूप म्हणजे खूप त्रास झाला, 1 वाजेपर्यंत मी जागी होते. पण आज मी लवकर उठले कारण मला प्रहर सेवेसाठी जायचंच होतं. आता पाहूया मला तिथं किती वेळ नाही का लागतोय काय. तर <clears throat> चला मी जाते आता, रिक्षाने जाते किंवा मग माझ्या मैत्रिणीला सोडवायला सांगते. तिला जर टाईम असेल तर ती सोडवल किंवा मग मी रिक्षानेच जाईल. चला तर मग. रिक्षा फक्त ह्या मेन रोडपर्यंतच येतात. आता इथून पुढं मला चालत जायचंय, इथून पुढं आतमध्ये चालत जावं लागेल. तर आता इथं 5-10 मिनटं तरी लागतील मला चालत जायला. जाते लवकर लवकर, ऑलरेडी खूप टाईम झालाय, 9:30 वाजत आले.
तर मी इथं आली आहे प्रवरसेवेसाठी आणि आतमध्ये मंदिरामध्ये ना सेवा चालू आहे. तर हे गणपतीचं मंदिर आहे आणि गणपतीच्या मंदिरामध्ये स्वामींचं पण मंदिर बनवलेलं आहे आणि इथं हे केंद्र आहे. तर मी इथं सेवा करण्यासाठी आले आणि इथं याग पण होतात रोज, त्याची पण इथं सगळी मांडणी करून ठेवलेली असते. आणि इकडं जे आहे ते सगळे लोक पारायणाला जे बसलेले आहेत त्यांचे ग्रंथ आहेत. तर हे सगळं इथं असं मांडून ठेवलेलं आहे. तर आता मी आतमध्ये जाते आणि आतमध्ये ना इथं सगळ्यात पहिल्यांदा मी दर्शन वगैरे घेते. दर्शन वगैरे घेतलं की मग मी ही सेवा करायला घेईल. तर मला ना इथं वाचायची आणि जपमाळ करायची अशी सेवा मिळाली. मग बराच वेळ मी इथं सेवा केली इथून. आणि आता आरतीचा पण टाईम झालेला होता, तर 10:30 वाजता आरती असते. तर आरती पण मिळाली आणि आरती चालू असताना पण ह्या सेवा जे काही चालू असतात त्या बंद होत नाहीत. तर मी वाचन करत होते आणि मस्त अशी आरती पण मिळाली. तर Varadला पण घ्यायला जायचं होतं आणि मग मी ना दुसऱ्या ताईंकडं दिली माझी सेवा. आणि नंतरून मी बाहेरच्या हे जे इथं ठेवले होते ना ग्रंथ त्यांच्या पण पाया पडले. आणि मला ना दिवसभर जर इथं थांबायला सांगितलं ना तरी मी थांबल, अशी ही माझी आवडती जागा आहे. पण आता Varadला घ्यायला जायचं त्यामुळे निघायलाच लागलं.
इकडं ना आता याग चालू झालाय मंदिरामध्ये, पण Varadला आणायचा टाइम झाला, 11 वाजले, त्यामुळे आता मी निघली इथून. आता 11 वाजले, ते 11 वाजून 5 मिनटं झाले, स्कूल सुटले ते. Varadचं स्कूल 11:15ला सुटेल. आता मला 10 मिनिटामध्ये तिथं जायला लागेल त्याच्या स्कूलमध्ये. चला तर आता Varadला घेते आणि मग घरी जाते.
तर रात्री ना Varadचे पप्पा ऑफिसवरून आल्याच्या नंतर आम्ही पुन्हा बाहेर गेलेलो. तर मला आज ना काही ग्रंथ घ्यायचे होते. तर माझ्या सासूबाई आहेत एक, त्या पण ना स्वामी सेवा करतात आणि त्यांनी मला मागच्या वेळेस सांगितलं होतं ग्रंथ आण, पण माझ्या लक्षात नव्हतं आणि आज गुरुवार पण होतं. मग मी सगळ्यात आधी ग्रंथ आणायला गेले, सॉरी. मी नेहमी इथं ग्रंथ नेते पण आज इथं नव्हते. ते म्हटले की केंद्रात भेटेल. मग परत आम्ही केंद्रामध्ये गेलो आणि तसंही Varadचं आणि त्याच्या पप्पांचं दर्शन काय आज झालं नव्हतं स्वामींचं. मग म्हटलं चला आपलं दर्शन पण होईल आणि आपल्याला जे ग्रंथ पाहिजे ते पण भेटतील. आणि मग इथं मोशीच्या केंद्रामध्ये आम्ही आलो आणि इथं दर्शन पण झालं आणि ग्रंथ पण भेटले. तर असे जे सगळे ग्रंथ आहेत ना ते पण आणले. आणि इथंही खूप जण ना जप वगैरे चालू होता बऱ्याच जणांचा. इथंही प्रवर सेवा पण चालू होती आणि बरेचसे लोक इथं दर्शनासाठी आलेले होते, बसलेले होते. तर आता लवकरच 2 दिवसातच पुण्यतिथी आहे स्वामी महाराजांची. तर मी इथं जे ग्रंथ पाहिजे होते ना तर ते घेतले, तर केंद्रातून मला हे भेटले. चला तर.